नमस्कार, Rupali Craft या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मोत्यांनी बनवलेले झेंडूचे फूल कसे बनवायचे ते शिकणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Craft या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्याला 6 नंबरचे केशरी मोती, हिरवे मोती लागणार आहेत, सुई, तंगूस आणि कात्री लागणार आहे. चला तर आपण बनवूया. तर सुरुवातीला आपण तंगूसमध्ये 4 हिरवे मोती घेतलेले आहेत आणि खालून 2 मोतीमधून सुई काढून 4 मण्यांचं हे चौकोन करून घ्यायचं आहे. आता परत 3 मोती घालायचे आहेत हिरवे. त्याच मोतीमधून परत सुई काढायची आहे आणि परत इथं 4 मण्यांचं चौकोन करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यानंतर पुढच्या हिरव्या मोतीमधून सुई काढायची आहे, म्हणजे जे खालचं सुरुवातीचं जे चौकोन घेतलं होतं त्याच्यामधल्याच एका हिरव्या मोतीमध्ये घालायची सुई आणि परत 2 मोती घालायचे आहेत. आता हे दुसरा जो चौकोन बनवला होता आपण ह्या एका मोतीमधून आणि पहिल्या चौकोनाच्या एका मोतीमधून, अशा दोन्ही मोतीमधून सुई घ्यायची आहे. म्हणजे आपण जे सुरुवातीला 4 मण्यांचा चौकोन बनवलं होतं त्या प्रत्येक मणीवर परत एक एक चौकोन बनवायचा आहे आपल्याला. आता परत पुढच्या मोतीमध्ये घ्यायचं, इथं परत 2 मोती घालायचे आहेत. आणि आत्ताच्या चौकोनामधून आणि खालच्या मणीमधून, खालच्या चौकोनाच्या मणीमधून घालायचे. असे हे 3 घातले आपण, हे 3 चौकोन झाले. आता शेवटचं चौकोन करताना ही जी मोती आहे ते वरच्या बाजूने घ्यायची आहे आणि इथं एकच मोती घालायचं आहे. आता एक मोती घालायचा आणि हे पहिल्या चौकोनामधल्या ह्या मोतीमधून सुई काढायची. अतिशय सोपं आहे तसं, म्हणजे जे खालचा जो चौकोन केला होता आपण 4 मण्यांचा, तसाच वरच्या बाजूला पण 4 मण्यांचा चौकोन तयार झालेला आहे. आता ही सुई परत वरच्या चौकोनामध्ये घ्यायची आहे आणि परत इथं तसंच करायचं आहे. परत इथं 3 मोती घालून आता इथं 3 मोती घालायचे, परत त्या 4 मोतीवर परत एक 4-4 मण्यांचं चौकोन करत जायचं आहे. परत इथं 3 मोती घातले सुरुवातीला अशा प्रकारे. आता परत पुढच्या, आता हे चौकोनाचं पूर्ण आपण राऊंड करून घेतलं, आता ह्याच्यावर परत एक चौकोनाचा राऊंड करून घ्यायचा आहे. इथं पण तसंच करायचं आहे. सुरुवातीला 3 मोती घालून घेतले, आता परत 2-2 मोती घालायचे.
हे झेंडूच्या फुलाचं देठ बनवतोय आपण. तर परत ह्या मोतीमधून आणि खालच्या मोतीमधून अशा दोन मोतीमधून सुई काढली. परत आता पुढच्या एका मोतीमधून सुई काढायची. परत इथं दोन मोती घालायचे. अशा प्रकारे. आता हे तिसऱ्या ह्याला परत खालच्या मोतीमधून घ्यायचं आणि परत एक वरच्या मोतीमधून सुई घ्यायची आणि इथं आता एकच मोती घालायचा. असे चार मण्याचे दोन चौकोन आपण एकावर एक असे केलेले आहेत. तर आता सुई वरच्या बाजूला घेऊयात आपण. अशा प्रकारे. आणि वर पण चार मणे राहिलेत, असे दोन आपण केलेले आहेत. आणि हा एक चौकोन, त्याच्यावर परत चौकोन केलं आणि हे दुसरा चौकोन केलेला आहे. असं पूर्ण आपण देठ करून घेतलेलं आहे. आता इथं परत 6 मोती घेतलेले आपण केशरी. वरच्या बाजूला आपण सुई घेतली होती हिरव्या मोतीमध्ये, 6 मोती घालून परत त्याच मोतीमधून सुई काढायची. म्हणजे इथं हे 7 मण्यांचं गोल तयार होतं. म्हणजे 6 केशरी मोती आणि खालचं हिरवा मोती अशी 7 मोती होणार अशा प्रकारे. आता परत पुढच्या चौकोनाच्या एका मोतीमधून सुई घ्यायची हिरव्या, इथं घेतली सुई. आता इथं परत 6 मोती घालायचे आहेत. जे जे 4 हिरवे मोती आहेत वरचे, त्या प्रत्येक एकेका मोतीमध्ये 6-6 मणी घालून गोल करून घ्यायचं आहे. आता परत त्याच एकाच मोतीमधून सुई काढायची आहे, हिरव्या मोतीमधूनच काढायची सुई परत अशा प्रकारे. हे 2 पाकळ्या झालेल्या आहेत आपण केलेले. आता परत पुढच्या हिरव्या मोतीमध्ये घ्यायचं. आता हे 2 झाले, अजून 2 पाकळ्या करून घेऊ हे 2 हिरवे मोतीवर. असे 4 पाकळ्या आपण करून घेतलेले आहेत. आता हे 4 पाकळ्या झालेले आहेत आपले. आता ह्या पहिल्या पाकळीच्या 2 हिरव्या 2 केशरी मोतीमधून सुई काढायची.
ह्या दोन मोतीमधून आपण सुई काढलेली आहे. ह्या आता परत तिथं दोन केशरी मोती घालायचे आहेत, म्हणजे ह्या दोन पाकळ्याच्यामध्ये अजून एक पाकळी करायची आहे. आता हे दोन मोती घातले हिरवे केशरी, आणि इकडचं जी पाकळी आहे ह्या पाकळीच्या दोन मोतीमधून परत सुई खाली काढायची, म्हणजे परत इथं 6 मण्यांचं गोल तयार होईल अशा प्रकारे. आणि आता परत त्या हिरव्या मोतीमधून सुई काढून परत ह्या दोन केशरी मोतीमध्ये घ्यायचे पुढच्या पाकळीच्या. तुम्ही जसजसं हे पाकळ्या जोडत जाल तसं आकार असा झेंडूच्या फुलासारखा येत जातो तो. ओढून घ्यायचं आहे चांगलं. आता ह्या दोन पाकळीमधून दोन मणीमधून घ्यायची सुई आणि परत तिथं दोन मोती घालायचे आहेत आणि परत इकडच्या दोन मोतीमधून सुई खालच्या बाजूने घ्यायची. आता हे कसं आपण दोन्ही पाकळ्या जोडून घेतले तसंच ह्या बाजूला पण जोडून घ्यायचे आहेत. ह्या पाकळ्या पण इथं दोन मोतीमधून काढून परत इकडच्या मोतीमधून घ्यायचे. हे पूर्ण चारी पाकळ्या पण जोडून घेऊया. अशा प्रकारे हे झेंडूचं फूल आपण बनवायचा प्रयत्न केलेला आहे. आता हे फूल आपण प्रत्येक हे वरचे जे सगळे मोती आहेत केशरी त्या सगळ्या मोतीमधून परत एकदा सुई काढूयात, म्हणजे त्याचा आकार थोडासा गोल होऊन जातो, म्हणजे झेंडूच्या फुलासारखा होतो आकार. सगळ्या मोतीमधून सुई काढून घेऊयात आपण. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही सर्वांनी नक्की सांगा. झेंडूचं फूल बनवायचा आपण प्रयत्न केलेला आहे. अशा प्रकारे हे घेतल्यानंतर असा आकार गोल होतो आणि खाली जो हिरवा देठ आपण बनवलेला आहे आता इथं आपण गाठ मारून घेऊयात. अशा प्रकारे सुंदर असे झेंडूचं फूल आपण बनवलेलं आहे. तर तुम्ही अशा प्रकारे हे केशरी आणि आपण हिरवा बनवलेला आहे. तर तुम्ही ह्याच्यामध्ये पिवळा कलर वापरून देठ हिरवा आणि पाकळ्या पिवळ्या असे दोन प्रकारचे झेंडूचे कलर असतात आपल्याकडे शक्यतो आपण बघितलं तर. तर अशा प्रकारे हे दोन कलरमध्ये तुम्ही झेंडूचे फूल बनवू शकता. आता हे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ह्यापासून फोटोला हार कसा बनवायचा आणि तोरण कसं बनवायचं झेंडूच्या फुलाचं आणि आंब्याच्या पानाचं ते बघणार आहोत. तर तुम्ही ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कमेंट करा.
अशा प्रकारे सुंदर असे झेंडूचे फूल बनवायचा आपण प्रयत्न केलेला आहे. तर सर्वांनी ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.